एखाद्या दिवशी स्वयंपाकाचा कंटाळा आला की असा हा पोटभरीचा आणि पौष्टिक झटपट पदार्थ नक्की करून बघा. आता रोज रोज नाश्त्याला मुलांच्या डब्याला काय बरं बनवायचं, कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न. मुलं जर पोळी भाजी खायला मागत नसतील तर असं हे पोळी भाजीपेक्षा सुद्धा पौष्टिक आज आपण नाश्त्याचा एक प्रकार बघणार आहोत. म्हणजे असं करून दिलं की आपसुकच पालेभाजी किंवा गव्हाचं पीठ वेगवेगळी पौष्टिक जिन्नस त्यांच्या पोटात जाईल आणि गॅरंटीने सांगते अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा एका भांड्यामध्ये घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घ्यायचं आहे. इथे आपण 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातला रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणताही तुम्ही इथे वापरू शकता. सेम वाटीने अर्धी वाटी किंवा 100 ग्राम प्रमाणात गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ शक्यतो न चाळता घ्या, कारण त्यामध्ये कोंडा असतो जो आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचं असतं. त्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतात. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे मल्टीग्रेन आटा वापरलं तरीसुद्धा चालू शकेल, आणखीन जास्त पौष्टिक होईल. सेम वाटीने अर्धी वाटी किंवा 150 ग्राम प्रमाणात इथे आपण घरात तयार केलेलं दही घेतलेलं आहे. दही घातल्यामुळे फक्त मस्त स्पॉन्जी हलका तुमचा हा नाश्ता तयार होतो. तुम्हाला जर दही घालायची नसेल तर तुम्ही इथे पाणी संपूर्ण वापरू शकता. आता ज्या वाटीने अर्धी वाटी दही घेतलेलं आहे सेम वाटीने अर्धी वाटी आपण इथे पाणी घेतलेलं आहे. आता इतकं पीठ भिजवायला साधारणतः 1-1.5 कप पाणी लागतं, पण सुरुवातीला अर्धा कपच आपण इथे पाणी वापरलंय. जर गरज वाटली तर पुन्हा थोडंसं पाणी आपण नंतर वापरणार आहोत. सुरुवातीला ही सगळी जिन्नस छान एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं घट्ट वाटतंय बघू शकता. जर असं घट्ट वाटलं तरच सेम वाटीने अर्धी वाटी आपण इथे पाणी घेतलेलं आहे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दही वापरायचं नसेल तर याऐवजी 1-1.5 कप तुम्हाला इथे पाणी वापरायचं आहे. प्रत्येकाच्या रव्याची किंवा गव्हाच्या पिठाची क्वालिटी थोडीशी वेगवेगळी असू शकते, त्यानुसार पाणी थोडं कमी जास्त तुम्हाला इथे लागू शकतं. तर आपल्याला बरोबर 1 कप भर किंवा 1 वाटी भरून आपण इथे पाणी वापरलेलं आहे आणि असं हे सरसरीत पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे. फार जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त पातळ नको. जसं आपण आप्पे किंवा इडल्यांसाठी कसं पीठ भिजवतो अगदी त्याच कन्सिस्टन्सीच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. सरसरीत छान पीठ झालेलं आहे. आता यामध्ये सेम वाटीने 1 वाटी आपण इथे बारीक चिरलेला मेथी घेतलेला आहे. मेथीची पानं पानं घेतलेली आहे आणि बारीक चिरून घेतलेली आहे. मेथीऐवजी तुम्ही इथे बारीक चिरलेला मुळा, बारीक चिरलेला पालक, बारीक चिरलेली कोथिंबीर, वेगवेगळ्या पालेभाज्या यामध्ये वापरू शकता. खूप जास्त पौष्टिक होतं. म्हणजे मुलं जर पालेभाज्या खात नसतील तर असं नक्की करून द्या. इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा चौकोनीस पण थोडासा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा त्यातला अर्धा टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलाय, कारण मेथीच्या भाजीला हलकासा कडवट फ्लेवर किंवा कडवट चव येते. थोडासा टोमॅटो घातल्यामुळे तो बॅलन्स होतो, अजिबात तुमचा हा नाश्ता कडवट लागणार नाही, म्हणून थोडासा टोमॅटो आपल्याला इथे वापरायचा आहे. एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एक पाव चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. ताजं आलं आणि लसूण थोडंसं किसून घातलं तरीसुद्धा चालू शकेल.
सोबतच अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. धने जिरे पूड असेल ती अर्धा चमचा तुम्ही इथे वापरू शकता. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये खूप जास्त पौष्टिक कॅल्शियमने भरपूर पांढरे तीळ चमचाभर घेतलेले आहे. असं खाल्लं जात नाही, मग असे पदार्थांमध्ये तुम्ही करून खाऊ शकता. अगदी पाव चमचा आपण इथे हिंग पूड घेतलेली आहे, कारण अन्न पचायला मदत होतं आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे मीठ वापरू शकता. आणखीन पौष्टिक करायचं असेल तर भाज्या चिरून किंवा किसून तुम्ही यामध्ये वापरू शकता. ही सगळी जिन्नस छान एकजीव करून घेतलेलं आहे. पीठ बघू शकता असे हे मस्त सरसरीत तयार झालेलं आहे. आता या पिठाच्या तुम्ही इडलीच्या भांड्याला थोडंसं तेल लावून इडल्यासुद्धा तयार करू शकता. आप्पे पात्रांमध्ये आप्पेसुद्धा घालू शकता. आता ज्या इत्या वेळेस तुम्हाला याचा नाश्ता तयार करायला घ्यायचा आहे, अगदी पाव चमचा यामध्ये खाण्याचा सोडा घातलेला आहे. सोड्यामुळे ना थोडेसे हलके पदार्थ तयार होतात. जर घालायचं नसेल तर फक्त एका डायरेक्शनमध्ये एक 2 ते 3 मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे सोडासुद्धा घालावा लागत नाही. असं हे पीठ तुमचं नाश्ता बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. असं तयार झालं की लगेच बनवलं तरीसुद्धा चालू शकेल, अजिबात भिजत वगैरे ठेवायचं नाही. आता हा नाश्ता आज आपण हे फोडणी पात्र किंवा जे आपण तडका पॅन म्हणतो ना त्यामध्ये तयार करणार आहोत. तुमच्याकडे फोडणी पात्र तडका पॅन नसेल तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये एक वेगळीसुद्धा पद्धत दाखवलेली आहे. आता फोडणी पात्र गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये गरजेपुरतं किंवा एक चमचाभर तेल घातलेलं आहे. हलकंसं गरम झालं की हे तयार पीठ साधारणतः 2 ते 3 पळ्या, जितकं तुम्हाला जाड पातळ लागत असेल त्यानुसार पीठ घालायचं आहे. व्यवस्थित पळीने थोडंसं पसरून घ्यायचं आहे. असं थोडंसं जाड केलं ना तर अगदी पोटभरीचा हा एक खाल्ला तरी अगदी व्यवस्थित पोट भरतं, म्हणून थोडंसं मी इथे जाड घालणार आहे. व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि साधारणतः एक 2-2.5 मिनटं मध्यम आचेवर मस्त होऊ द्यायचं आहे, म्हणजे अजिबात कच्चं राहणार नाही, अगदी आतपर्यंत चांगलं शिजलं जातं. 2-2.5 मिनिटांनंतर बघू शकता मस्त फुललेलं आहे आणि कडा थोडाशा मोकळ्या झालेल्या आहे. अगदी हलक्या हलक्या हाताने उलथानाने एकसारखं फिरवत सगळ्या कडा मोकळा करून घ्यायचा आहे आणि याची बाजू उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने अजिबात झाकण न लावता एक 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवर चांगलं होऊ देणार आहोत, म्हणजे दोन्ही बाजूने मस्त खरपूस भाजलं जातं. बघू शकता कमी तेलामध्ये मस्त खुसखुशीत कुरकुरीत पदार्थ तुमचा तयार झालेला आहे. असा हा पदार्थ तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, म्हणजे दोन्ही बाजूने साधारणतः 5-6 मिनिटं मध्यम आचेवर असं हे चांगलं गोल्डन ब्राऊन रंगावर आपण करून घेतलेलं आहे. एकदम छान मस्त झालेलं आहे. एका ताटावर काढून घेतलेलं आहे आणि सेम पद्धतीने उरलेले सगळे करून घेणार आहोत. आता घेतलेल्या जिन्नसात साधारणतः या मध्यम आकाराचे एक 7 ते 8 असे हे नाश्त्याचे प्रकार तयार होतात. तुम्ही छोटे करत असाल तर थोडे जास्त होतील, थोडे मोठे करत असाल तर थोडेसे कमी होतील. तर याच पद्धतीने आणखीन आपण एक करून घेतलेला आहे. आता आप्पे पात्रांमध्ये एक एक घालत असे बरेच करावे लागतील, पण या पद्धतीने केलं की एका वेळेस भरपूर तुम्हाला खाता येतात. आता तुमच्याकडे जर असा छोटा तडका पॅन नसेल तर सिम्पली तवा असतो पोळी चपातीचा जो आपण शेअर केलेला होता, चांगलं गरम करून घ्यायचं आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित पातळ जाड जसं लागतं तसं याला छान पसरून घेतलेलं आहे आणि याची बाजू उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण मस्त भाजून घेणार आहोत. म्हणजे या पद्धतीने तुमच्याकडे फोडणी पात्र नसेल तर तव्यावर सुद्धा तुम्हाला असं तयार करता येईल. असे हे मस्त पौष्टिक पदार्थ आपले तयार होतात. तर बघितलं, यामध्ये मेथीची भाजी आहे, रवा आहे, गव्हाचं पीठ आहे, टोमॅटो, कांदा असे हे पौष्टिक पदार्थ आहेत. मुलांच्या लक्षातसुद्धा येणार नाही आणि मुलं आवडीने खातील. तर या पद्धतीने नक्की करून द्या. नुसतंच खायलासुद्धा छान लागतं. तिळाच्या लसणाच्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा ओल्या नारळाच्या चटणीबरोबर सुद्धा मस्त लागतं. तर नक्की करून बघा आणि कसं झालं कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतायत ते सुद्धा नक्की लिहा. रेसिपी कोणत्या शहरातून बघतायत ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.